हे पहा, आता आपले सर्वांचे आंबेडकरी चळवळीचे नेते प्राध्यापक शहाजी कांबळे सर, DG Bhaskar साहेब, आमचे सुभाष देसाई साहेब, आमचे बाळासाहेब भोसले, पांडुरंग कांबळे आणि असंख्य रिपब्लिकन पक्ष आणि आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आपल्या लॉंग मार्चला पाठिंबा दिलेला आहे. तो पाठिंबा निश्चितपणानं तुम्हाला यश मिळेपर्यंत असणार आहे. आम्ही पाठिंबा दिला याचा अर्थ असा नव्हे काय की आम्ही तुमच्या बरोबर नाही. आम्ही तुमच्या बरोबर कदाचित चालायला नसेल, परंतु तुमच्या जिथल्या जिथं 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 त्या ज्या अडचणी येतील त्या त्या अडचणी सोडवायसाठी, ते ते प्रसंग निपटण्यासाठी आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हाला यत्किंचितही कसलाही त्रास होणार नाही. आता पहिल्यांदा इथून आपल्याला इथून जायचं आहे. टोपवर आपली मुक्कामाची व्यवस्था केलेली आहे. टोपमध्ये विश्वास कुरणे आणि सतीश कुरणे हे दोघं आपली राहण्याची, जेवणाची व्यवस्था करतील. तिथून आपणाला त्या टोपमध्ये साधारणतः दिवसभरामध्ये किती किलोमीटरचं अंतर आपल्याला काढता येते याचा ताळतंत्र, याचा मेळ घालायचा आहे आणि ते दुसरं गाव ठरवायचं आहे. पण आपणाला झेपायला सुद्धा पाहिजे, म्हणजे चालत किती किती जाणार आहे. आता सरांनी जाहीर केलं की आपण नागपूरला जाणार होतो, पण नागपूरचं अधिवेशन कॅन्सल संपत आलेलं असल्यामुळं आपणाला मुंबईच्या मंत्रालयावर धडक द्यायची आहे आणि मंत्रालयावर धडक देऊन आपणाला आपली बाबासाहेबांच्या कमानाची जी मागणी आहे, ती मागणी पूर्ण पूर्ण करायची आहे. आता आपण काही क्षणामध्ये इथून जातो. इथून जात असताना तुम्ही एक भान ठेवा, तुम्हाला कुणाला काहीही त्रास झाला, काहीही अडचण आली, बरं वाईट काय झालं तर तुम्ही या सगळ्या नेत्यांचे फोन घ्या, त्यांना ताबडतोब फोन करा. तुम्हाला तिथल्या तिथं जे सहकार्य करायचं आहे ते सहकार्य मिळेल. अजिबात माघार हटू नकोसा. इथलं कलेक्टर तुम्हाला न्याय देण्यामध्ये कुचकामी ठरलेला आहे. ह्या कलेक्टरचा आपण निषेध करून आपण कमानीच्या न्यायाच्या लढाईसाठी पुढे जातोय. तर आपण सगळ्यांनी या कलेक्टरचा जाहीर निषेध करून, हा कलेक्टर दंडाधिकारी म्हणायच्या लायकीचा नाही. हा कलेक्टर जातीवादी आहे. गावामध्ये गावच्या पुढाऱ्यांच्या मध्ये आणि आमच्या समाजामध्ये संघर्ष व्हावा आणि गाव पेटावं या उद्देशानं कलेक्टरांना आतापर्यंत प्रयत्न केलेले आहेत. याचा बोलवता धनी कोण आहे याची शहानिशा, याची खातरजमा आपणाला करायची आहे आणि आपण अत्यंत संयमानं, सौजन्यानं, बाबासाहेबांच्या लोकशाहीप्रमाणे, बाबासाहेबांच्या संविधानाला स्मरून आपण आपली लढाई पुढे न्यायची आहे. या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी अगदी शांततेनं आतापर्यंत जसं सहकार्य केलं, तुम्ही ज्या धीरानं आतापर्यंत आला तिथपर्यंत, इथून पुढच्या सगळ्या लढाई सुद्धा, इथून पुढचे सगळं आंदोलन सुद्धा तुम्ही अत्यंत प्रामाणिकपणे पूर्ण करा. आम्ही आंबेडकरी चळवळीतले सगळे कार्यकर्ते तुमच्या पाठीशी आहोत. आता तुम्हाला आम्ही निरोप देतोय, पण निरोप देतोय आणि टोपपर्यंत आपण जावा आणि एक घोषणा देतो. अरे बाबासाहेबांची कमान, अरे बाबासाबांची कमान, नाही तर, नाही तर आवाज दो, आवाज दो, आवाज दो. मागासवर्गीय समाजाला न्याय न देणाऱ्या नालायक कलेक्टरचा, मागासवर्गीय समाजाला न्याय न देणाऱ्या नालायक कलेक्टरचा. अरे आवाज दो. बाबासाहेबांची कमान, बाबासाहेबांची कमान, बाबासाहेबांची कमान, बाबासाहेबांची कमान. अरे.